पालथं झोपा. पाय इकडे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मीना रघुनाथ पाटील.
ओके. कुठून आले तुम्ही?
लॅम्बोर.
आणि नेमकं काय त्रास होता माझ्याकडे यायच्या आधी? नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
कमरेपासून पायाची शीर दुखायची खूप.
हां. तर हां हां.
कंबर, पाय.
तर किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला?
3-4 वर्ष झाली.
3-4 वर्ष झाले.
हं.
आणि नेमकं कसा त्रास व्हायचा असं?
कमरेपासून खूप शीर दुखायची तळपायापर्यंत.
ओके. हां. तर इकडे माझ्याकडे आल्यानंतर किती दिवसात फरक पडला तुम्हाला आता?
3-4 दिवसात.
3-4 दिवसात किती फरक पडला?
हां. खूप पडला, पूर्णपणे पडला असं म्हणलं तरी चालेल.
खूप फरक. ओके. आता तुम्हाला माझ्याकडे का फरक पडला आणि बाहेर का फरक पडत नव्हता त्याचं कारण सांगतो. तर तुमच्या मणक्यामध्ये वरची जी डिस्क आहे ती लागून खाली सरकलेली होती.
हं,
डिस्क सरकल्यानंतर त्याची गादी असते ती बरीच बाहेर आली. पण बाहेर तुम्ही ते गोळ्या औषधं खाऊन तुम्हाला फरक पडत नव्हता. त्याचं कारण काय की मेडिसिन त्याच्यावरती तयार झालीच नाही.
हं,
तर मणका जागेवर जाऊ नाही शकत मेडिसिन. तर आम्ही काय करतो, मणका जागेवर नेऊन त्याची गादी ती लेवलला आणतो आणि नस चालू करतो. एकदम तुमचं मणका जागेवर गेल्यामुळे तुमची गादी मध्ये आली आणि नस चालू झाली, म्हणून रक्तपुरवठा प्रॉपर चालू झाला, म्हणून तुमचं नस ॲक्टिव्ह झाली, रक्तपुरवठा चालू झाला, तुम्हाला फरक पडला.
हं. दुखणं कमी. हं.
मी काही गोळ्या औषध दिले का तुम्हाला?
नाही.
कोणत्याही प्रकारचं मेडिसिन न देता तुम्हाला फरक आहे. पण आधी तुम्हाला पेनकिलर खाऊन, मेडिसिन खाऊन पण फरक पडत नव्हता.
हं, हं, हं.
इथं आल्यानंतर बराच फरक पडला. पहिलं पण नियम आणि पथ्य या नियमात राहिले की तुम्हाला मरेपर्यंत त्रास होत नाही. पण नियम तोडला की दुखणं चालू. आता नियम काय ते सांगतो. 15 ते 20 किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही. थोडे दिवस आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल असे पदार्थ खाऊ नका. समजलं? फालतू झोपणं, वाकून वजन उचलणं बंद ठेवायचं. हे तुमचं जे रेकॉर्डिंग, हे नियम पत्ते सांगितले, ही जी माहिती ही आमच्या चॅनलवर टाकू, तिथून नंतर बघून घ्या. ठीक आहे.
पण असं
ठीक आहे, लावून देतो असं काही.
म्हणजे ना असं बरं वाटतं.
ठीक आहे. इकडं इकडं माझ्याकडे काम करा. उशीर झोपा. करा. पालथं झोपा.